आला आला पोळा सगळे सण करतो गोळा असं आपल्या आज्या म्हणायच्या. आमच्याकडे की नाही श्रावणातला पोळा साजरा करतात आणि तिथूनच सगळ्या सणांची तयारी चालू होते बरं का. प्रत्येक सण हा पुरणपोळीच्या नैवेद्याशिवाय अपुरा आहे, म्हणून आज आपण इथं संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी एक फुलपात्रभर डाळ मी इथं स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली आहे. त्यानंतर कुकरमध्ये ती डाळ घालायची, पाणी घालायचं, थोडीशी हळद घालायची आणि कुकरला मस्तपैकी चार शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यानंतर शिजलेल्या डाळीत गरम पाणी घालायचं आणि डाळ मस्तपैकी येळवून घ्यायची. डाळ येळवताना नेहमी गरम पाण्याचा वापर करायचा, गार पाण्याचा अजिबात करायचा नाही. आणि ती शिजलेली डाळ एका चाळणीत घालायची आणि व्यवस्थित नितळून घ्यायची. चार शिट्ट्या केल्यामुळे आपली डाळ किती छान शिजली इथं बघू शकताय, मी तुम्हाला इथं दाखवते. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची, नितळून घेतलेली डाळ त्याच्यामध्ये घालायची. जेवढं वाटी आपण डाळ घेतली होती तेवढी साखर घालायची आणि थोडंसं मीठ घालून पुरण परतायला घ्यायचं. माझ्या सासरी का नाही साखरेतल्या पुरणपोळ्या आवडतात, पण तुम्हाला खरं सांगू का, मला गुळाची पुरणपोळी खूप आवडते. त्यानंतर एक चमचा विलायची पूड घालायची आणि घट्ट होईपर्यंत पुरण परतून घ्यायचं. त्यानंतर चाळणीत हे पुरण घालायचं आणि व्यवस्थित घासून घ्यायचं. बघा किती मऊ आपलं पुरण शिजून तयार झाले. त्यानंतर आपण आमटीची तयारी करूया. त्यासाठी कढईमध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा, थोडंसं खोबरं घालायचं, आल्याचे तुकडे घालायचे आणि थोडासा लसूण घालून व्यवस्थित थोडंसं भाजून घ्यायचं. भाजत आल्यानंतर ना त्यात थोडेसे तांदूळ घालायचे आणि आपल्या सगळ्यांच्याकडे असं चक्रीफूल तर असतं, त्या त्या चक्रीफुलाच्या दोन पाकळ्या घ्यायच्या, त्याही त्याच्यामध्ये घालायच्या आणि सगळ्यात शेवटी कढीपत्ता घालायचा. कारण सुरुवातीला कढीपत्ता घातला तर करपून जाईल, म्हणून सगळ्यात शेवट घालायचा आणि परतायचा. आणि हे सगळं मिश्रण मिक्सरमध्ये घालायचं, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि बिना पाणी घालता हे चांगलं वाटण काढून घ्यायचं अगदी अशा पद्धतीने. त्यानंतर गॅसवरती पातेलं ठेवायचं, त्यात थोडंसं तेल घालायचं. कटाची आमटी करताना तेल थोडंसं चढतं घालायचं काय. तेल गरम झाले की त्यात जिरे मोहरी घालायची, नंतर केलेलं वाटण घालायचं आणि परतून घ्यायचं. त्यानंतर चटणी घालायची, लाल तिखट, काळं तिखट, हळद जे काही असेल ते आपल्या घरी घालायचं. आणि त्याच्यानंतर आपण येळवून घेतलेली जी डाळ होती त्याचं जे पाणी होतं ते घालायचं. आपल्याला पाहिजे तेवढं पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि बघा मस्तपैकी असं हलवून घ्यायचं. एक थोड्या वेळाने त्याला उकळी आली की त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. अशी मस्तपैकी झणझणीत कटाची आमटी आपली तयार झालेली आहे. चवीलाही खूप छान होते, तुम्ही नक्की एकदा करून बघा. त्याच्यानंतर आपण भज्याची तयारी करणार आहे. त्यासाठी मी इथे चार कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत उभट आणि त्याच्यात मीठ घालून व्यवस्थित त्या कांद्यांना चोळून घेतलेला आहे बघा, म्हणजे कांद्याला पाणी सुटावे ह्या हिशोबाने. त्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे घातलेत आणि एक चमचा ओवा हातावरती व्यवस्थित चोळून त्यामध्ये घालून घ्यायचा.
पाव चमचा सोडा घालायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि त्याच्यावरती पूर्णपणे बेसन पिठाचं पे बेसन पीठ पसरून घ्यायचं काय, म्हणजे जेणेकरून त्या कांद्याला कांद्याचा आणि हवेचा संपर्क नाही आला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा भजी करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडतील काय. आणि एक दहा मिनटं रेस्ट केल्यानंतरनं जे काही कांद्याला पाणी सुटलेलं आहे त्याच्यामध्ये हे बेसन पीठ व्यवस्थित अगदी चोळून घ्यायचं बरं का. आणि थोडं थोडं पाणी घालून भज्याचं पीठ आपण इथं मळून घेणार आहे. अगदी मी तुम्हाला दाखवलंय ना त्याच पद्धतीने मळून घ्या. त्यानंतर तेल गरम झालं की त्याच्यामध्ये हे भजी आपण सोडून घ्यायचे आहेत. बघा तुम्ही भजी सोडल्याबरोबर का नाही अगदी मस्त फुलायला लागतात आणि असे भजी इतके छान लागतात ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला ही माझी पद्धत खूप आवडेल. असे गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे भजी मस्तपैकी तळून घ्यायचे. बघा बरं किती छान कलर आलेला आहे. तर सगळे भजी मी अशा पद्धतीने सगळे तळून घेतलेले आहेत. आता आपण भारतीय बायका किती जुगाडू, उरलेल्या तेलामध्येच मी हे तळणसुद्धा तळून घेणार आहे बरं का. त्यामध्ये पहिल्यांदा मी तांदळाचे पापड तळून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यात नाचणीचे पापडही मी टाकलेले आहेत आणि तेही व्यवस्थित तळून आणि निथळून घेणार आहे. आमच्याकडे की नाही तळणाचे खूप प्रकार मुलांना खायला आवडतात, त्याच्यामुळे सगळ्या प्रकारचे तळण मला तळावे लागतात. आता ह्या बॉब्या माझ्या मुलीला खूप आवडतात, त्याच्यामुळे मी हे सुद्धा तळून घेतले घेतले. आणि कुठलाही नैवेद्य आपला हा कुरडईशिवाय पूर्ण होत नाही, म्हणून सगळ्यात शेवटी मी कुरडईसुद्धा तळून घेतली आहे. माझ्याकडचे पापड संपले होते, उडदाचे पापड, त्याच्यामुळे पापड मी काय तळलेले नाहीत, पण सगळ्यांच्या आवडीचे वेगवेगळे प्रकार मला इथे तळावे लागतात. त्यानंतर आपण कणिक मळायला घेऊया. परातीमध्ये मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, त्यात चवीपुरतं मीठ घातले आणि दोन चमचे कच्चे तेल घातलेलं आहे. त्यामुळे का नाही आपली कणिक खूप छान मुरली जाते आणि चवीला पण पुरणपोळी छान लागते, म्हणून मी इथं तेलाचा थोडासा वापर करते. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आणि हाताने खूप त्याला चांगलं मस्तपैकी स्मॅश करून घ्यायचं किंवा मळून घ्यायची. मी अशा पद्धतीनेच नेहमी कणिक मळून घेते. त्यानंतर एक दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायची आणि हाताला तेल लावायचं आणि पुन्हा एकदा ती कणिक व्यवस्थित आपण मळून घ्यायची. तुम्ही बघू शकता इथं किती छान आपली कणिक मळून झालेली आहे, अगदी अशा पद्धतीने. त्यानंतर एक गोळा घ्यायचा आणि इथे दाखवल्याप्रमाणे अगदी व्यवस्थित त्याचं उंडा तयार करायला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मधला भाग थोडासा जाडसर ठेवायचा आणि कडेचा भाग थोडासा पातळ करून त्यात पुरण भरायचं आणि उरलेला वरचा जो शिल्लक राहिलेला भाग आहे तोच मुडपून व्यवस्थित तो उंडा आपल्या हातावरती थापून घ्यायचा. त्यामुळं काय होतं की पुरण पूर्णपणे काठापर्यंत सगळीकडे पसरतं आणि आपली पुरणपोळीमध्येच पुरण आहे किंवा काठापर्यंत पुरण जात नाही असा काही प्रॉब्लेम होत नाही. त्याच्यामुळं भाकरीसारखं ते थापून घ्यायचं. आणि तुम्ही बघा नंतर ना मग इथं मी पोळी अगदी अगदी अलगद हाताने लाटून घ्यायची आपण ही पोळी इथं दाखवल्याप्रमाणे.
बघा बरं, अगदी शेवटपर्यंत आपलं पुरणपोळीचं पुरण गेलेलं आहे. त्यानंतर तवा गरम करायचा आणि पोळी त्याच्यामध्ये घालून घ्यायची आणि अगदी एक मिनिटभरानं ही पोळी आपण पलटून घ्यायची. बघा बरं किती छान आपली पोळी फुगलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ही पोळीला तूप लावू शकता किंवा तेल लावू शकता. मी इथं सगळ्या पोळ्या तूप लावून व्यवस्थित भाजून घेतलेल्या आहेत. बघा बरं किती खरपूस आणि खमंग आपली पोळी इथं भाजून तयार झालेली आहे. मी अजून एक पोळी तुम्हाला इथे भाजून दाखवते. अशा पद्धतीने जर तुम्ही पोळ्यांचा स्वयंपाक केला तर कधीही तुमचे बिघडणार नाही. अगदी पहिल्या प्रयत्नात तुम्हाला पोळी जमणार याची मला शंभर टक्के गॅरंटी आहे. त्याच्यामुळे पुरणपोळी करताना अजिबात कसलंही टेन्शन घ्यायचं नाही. कणिक चांगली मळल्यामुळे आपल्या ह्या पुरणपोळ्या अगदी काठोकाठ मस्त टम्म फुगून तयार झालेल्या आहेत. असा हा पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक आपला बनवून झालेला आहे. त्याच्यानंतर आपण ताट बनवायला घेतोय. ताटामध्ये पहिल्यांदा आपण भाताच्या मुद्या घालून घेतलेल्या आहेत, पोळ्या ठेवलेल्या आहेत, त्याच्यानंतर कटाची आमटी, दूध, भजी आणि तळण ठेवलं. त्याच्यानंतर त्याच्यावरती तुपाची धार घालून घ्यायची व मऊ लुसलुशीत पोळीचा एक घास तोडून दुधात बुडवायचा आणि खायचा. एक नंबर लागते. माझी ही पुरणपोळीची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तेवढं करा.